पालघरमध्ये Uddhav thackreayंची तोफ धडाडणार आहे. Bharati Kamadiंच्या प्रचारासाठी बोईसरमध्ये जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे आणि Uddhav thackreayंच्या उपस्थितीमध्ये ही सभा करण्यात येते. पालघरमध्ये याची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जितू पाटील. जितू, Uddhav thackreayंची पालघरमध्ये जाहीर सभा आहे, कशी तयारी झालेली आहे आणि Uddhav thackreayंच्या निशाण्यावरती आज नेमकं कोण असणार आहे?
नक्कीच बघितलं तर आज Shivsena प्रमुख Uddhav thackreay जे आहेत ते पालघर जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि Bharati Kamadi आहे महाविकास आघाडीच्या Shivsena गटाच्या ठाकरे गटाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी जे आहेत ते आज Uddhav thackreay या ठिकाणी सभेसाठी हजर राहणार आहेत. माझ्या मागे आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात भव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि जय्यत तयारी जी आहे ती इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी दहा हजार कार्यकर्ते बसतील एवढी आसन व्यवस्था देखील त्यांची करण्यात आलेली आहे. एकूणच बघितलं तर महाविकास आघाडीकडून ज्या ठाकरे गटाच्या Bharati Kamadi आहेत यांचं उमेदवारी फायनल झाल्यानंतर ही पहिल्यांदाच पालघरमध्ये सभा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. एकूणच बघितलं तर पालघरमध्ये पक्ष बंडानंतर पहिल्यांदाच जे Uddhav thackreay जे आहेत ते जाहीर सभा घेणार आहेत. त्यामुळे आता वाढवण बंदर असेल किंवा इतर जे प्रश्न आहेत पालघर जिल्ह्यातील याच्यावर त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं आहे.
निश्चित जितू, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.